भारताच्या आध्यात्मिक इतिहासात सूर्यपूजनाला मिळालेलं स्थान विलक्षण आहे. मानवजातीला उगवता सूर्य दिसू लागला त्या पहिल्या क्षणापासूनच सूर्य हा जीवनाचा, उष्णतेचा, प्रकाशाचा आणि वाढीचा केंद्रबिंदू मानला गेला. या आदिम भावनेला व्यवस्थित स्वरूप देत प्राचीन भारतीय ऋषींनी सूर्योपासना ही दैनंदिन जीवनशैलीचा भाग बनवली. ऋग्वेदातील अनेक सूक्तांमध्ये सूर्याच्या प्रकाशाला चेतनेचे रूप मानले गेले आहे. ते केवळ प्रत्यक्ष प्रकाश नव्हते, तर मनाच्या गूढतेला जाग आणणारा अंतर्बोध होता. सूर्य म्हणजे केवळ तेजोमय तारा नव्हे, तो प्राणशक्तीचा, कालाचे मापन करणारा आणि शरीरातील जैविक शक्ती संतुलित करणारा सजीव तत्व मानला गेला. या वैदिक दृष्टिकोनातून सूर्यनमस्काराचा उगम झाला. शरीराच्या चालींमध्ये, मंत्रांच्या स्पंदनांमध्ये आणि श्वासाच्या लयीमध्ये सूर्याचे आह्वान. इतिहासाचा माग काढला तर प्राचीन सिंधू संस्कृतीपासूनच सूर्यपूजेचे पुरावे आढळतात. हजारो वर्षे जुन्या सील्स, शिल्पे आणि उत्खननांमध्ये सूर्याला केंद्रस्थानी ठेवून निर्माण केलेले प्रतीक दिसतात. हडप्पा आणि मोहेंजोदडो येथील काही मूर्तींच्या शरीररचनेत सूर्यनमस्कारातील आसनांची झलक दिसते. तरी ते थेट पुरावे नसले तरी शारीरिक आध्यात्मिक सरावाबद्दलच्या संकेतांनी त्या काळातील आरोग्य आणि संस्कृतीचे विचार दाखवतात. पुढे वैदिक काळात सूर्याला सविता, मित्र, पूषा अशा अनेक रूपांमध्ये वर्णिले गेले. विशेष म्हणजे आदित्यहृद स्तोत्रात उल्लेख केलेले सूर्यो नमस्कार हे शब्द आधुनिक सूर्यनमस्काराशी आश्चर्यकारकरित्या जुळतात. रामायणात लक्ष्मणाला झालेल्या दुर्बलतेतून बाहेर आणण्यासाठी अगस्ती ऋषींनी रामाला आदित्यहृद उपदेश केले याचा उल्लेख आढळतो. हे दाखवते की सूर्याची आराधना ही केवळ धर्मप्रसंग नव्हती, ती मन आणि शरीर बलवान ठेवण्याच्या आध्यात्मिक वैद्यकीय पद्धतीचा भाग होती. गुप्तकाल, कदाचित भारताचा सुवर्णकाळ, या काळात योग, नृत्य आणि शिल्पकलेत शरीराच्या लयीला विशेष स्थान होते. सूर्यनमस्कारासारख्या समन्वयात्मक हालचाली त्या काळातील मंदिरकलेत आणि नृत्यशास्त्रातही दिसतात. भरतमुनीच्या नाट्यशास्त्रात अनेक देहबंध, अंगसंचालन आणि श्वासाच्या नियमानुसार क्रिया वर्णिल्या आहेत. या सर्वांचे तत्त्वज्ञान आजच्या सूर्यनमस्कारात सामावलेले आहे. पुढे मध्ययुगीन परंपरांमध्ये युद्धकलांनीही सूर्यनमस्कार स्वीकारला. प्राचीन योद्धे शारीरिक चपळाई आणि मानसिक स्थैर्यासाठी सकाळच्या वेळी या चाली करत असत, कारण त्यांना माहीत होतं की सूर्याशी समक्रमित केलेली शरीरक्रिया मनातील तणाव कमी करते, निर्णयक्षमता वाढवते आणि श्वासावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता निर्माण करते. हे सर्व शारीरिक संशोधन आधुनिक काळातील फिजिओलॉजी आणि न्यूरोसायन्स सिद्ध करत आहे.
योग परंपरेत सूर्यनमस्कार अनोखा आहे, कारण तो आसन, प्राणायाम, मंत्र आणि ध्यान या चारही घटकांचे एकत्रीकरण आहे. प्रत्येक हालचालीला संबंधित श्वास आहे, प्रत्येक श्वासाला ऊर्जा प्रवाहाशी निगडीत सूक्ष्म संकेत आहे. प्राणशास्त्रानुसार श्वास घेताना आणि सोडताना शरीरात वाहणाऱ्या 5 प्राणांच्या प्राण, अपान, समान, उदान, व्यान प्रवाहात बदल होतो. सूर्यनमस्कारातील 12 क्रिया हे प्राणांच्या प्रवाहाशी संरेखित केलेले एक विज्ञान आहे. जसे हात वर घेऊन उभे राहणे हे ऊर्ध्वगामी ऊर्जेला सक्रिय करते, तर पुढे झुकणे पाचनसंस्थेवर परिणाम करते. अशा प्रकारे प्रत्येक क्रिया शरीराच्या वेगवेगळ्या प्रणालींना सक्रिय करून एकूण जैवशक्ती संतुलित करते. मानवी शरीराच्या जैविक घड्याळाचा सर्केडियन रिदम सूर्यनमस्काराशी असलेला संबंधही लक्षात घेण्यासारखा आहे. सूर्योदयाच्या वेळी शरीरातील मेलाटोनिन कमी होतो आणि सेरोटोनिनची वाढ होते. यामुळे चित्त शांत, प्रसन्न आणि जागरूक होतं. शरीरातील कोर तापमान वाढू लागतं. हे सर्व बदल सूर्यनमस्कारातून मिळणाऱ्या हलक्या गतिशील चालींना अनुकूल होतात. याच वेळी रक्ताभिसरण वाढतं, फुफ्फुसांची क्षमता विस्तारते आणि स्नायूंना रक्त पुरवठा होतो. हे सगळं त्या काळात कोणत्याही वैज्ञानिक भाषेत व्यक्त केलं गेलं नव्हतं, परंतु ऋषींनी प्रायोगिक अनुभवातून हे सत्य ओळखलं होतं. आयुर्वेद सूर्यनमस्काराला दैनंदिन दिनचर्येचा एक भाग मानतो. त्यानुसार सकाळी केलेला व्यायाम पित्त ऊर्जेला अग्नीच्या रूपात जागृत करतो, पचनक्रिया सुधारते, स्नायूतील स्टिफनेस कमी होते आणि शरीरातील वात संतुलित होतो. सूर्यनमस्कारामुळे पाचकाग्नी वाढतो, शरीरातील स्रोतोस चॅनल्स शुद्ध होतात आणि ऊर्जेचा प्रवाह मंदावलेला असेल तर तो पुन्हा गतिमान होतो. पोट, पाठ, फुफ्फुसे आणि हृदय या सर्व अंगांवर सूर्यनमस्काराचे थेट परिणाम पाहायला मिळतात. संशोधन सांगते की नियमित सूर्यनमस्कार करणारे लोक साधारण शरीरभार नियंत्रणात ठेवू शकतात, तणावाची पातळी कमी होते आणि मनाची स्थिरता वाढते. आध्यात्मिक अंगातून पाहिलं तर सूर्यनमस्कार म्हणजे मानवाचा सूर्याशी संवाद. प्रत्येक क्रिया म्हणजे अंतर्मनातील अंधार बाहेर फेकून प्रकाशाचा स्वीकार. प्रत्येक मंत्र म्हणजे अवचेतनाच्या दारातून आत प्रवेश करणारा सूक्ष्मध्वनी. आणि प्रत्येक श्वास म्हणजे जीवनशक्तीला जागे करणारा हवेचा स्पर्श. म्हणूनच सूर्यनमस्कार ही एक शारीरिक क्रिया असूनही ती मनाला स्पष्टता देण्यासाठी, विचारशक्तीला धारदार करण्यासाठी आणि भावनांना संतुलित ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. संपूर्ण पाहता सूर्यनमस्कार हा योग, इतिहास, तत्वज्ञान, आयुर्वेद, युद्धकला आणि आधुनिक विज्ञान या सर्वांचा संगम आहे.
त्याची मुळं हजारो वर्षे खोलवर पसरलेली आहेत आणि त्याचे परिणाम आजही तितकेच प्रभावी आहेत. म्हणून सूर्यनमस्कार हा केवळ व्यायाम नाही, तो मानवाच्या उत्क्रांतीशी, निसर्गाशी, कालाशी आणि चेतनेशी जोडणारा एक अद्वितीय पूल आहे. सूर्यनमस्काराची परंपरा समजून घेताना हे जाणवतं की त्याची उत्क्रांती ही आपल्या संपूर्ण मानवजातीच्या चेतनेच्या प्रवासाशी जोडलेली आहे. मानवाने पहिल्यांदा सूर्योदय पाहिला तो दिवस प्रत्यक्षात निसर्गाच्या चक्रांशी आपली मानसिक जाणीव जुळवण्याचा पहिला टप्पा होता. प्राचीन ऋषी आणि साधकांनी दीप ध्यान, तपश्चर्या आणि निसर्गनिरीक्षणातून हे लक्षात घेतले की सूर्य केवळ प्रकाश आणि उष्णता देत नाही, तर पृथ्वीवरील प्रत्येक जैविक प्रक्रियेचा मूळ नियंता आहे. पाण्याचे चक्र असो, वनस्पतींची वाढ असो, प्राण्यांची हालचाल असो किंवा मानवाच्या मनोवस्थाही असोत. या दैनंदिन अनुभवातून सूर्याचे रूप जगाचा आधार असा मानला गेला आणि त्याच्या उगवतीला केलेली वंदना ही आयुष्याच्या ऊर्जेच्या स्रोताला प्रणाम करण्याची सहज निर्मित पद्धत ठरली. हाच प्रणाम पुढे योग परंपरेत, आयुर्वेदात आणि तत्त्वज्ञानात रूपांतरित होत सूर्यनमस्काराच्या 12 चालींच्या वैज्ञानिक पद्धतीपर्यंत पोहोचला. हजारो वर्षे पूर्वी ऋषींनी साधनेतून लक्षात घेतलं की शरीराचा श्वास, मनाचा तरंग आणि सूर्याचा प्रकाश हे तिन्ही एकमेकांशी अनाकलनीय पद्धतीने संलग्न आहेत. सूर्य जसा उगवतो तशी मेंदूतील न्यूरोरसायनांची रचना बदलते, विचार स्वच्छ होतात, मन प्रसन्नतेकडे ओढले जाते आणि शरीरातील प्राणशक्ती जागृत होते. याच बदलांना सुसंगत करण्यासाठी शरीराच्या प्रत्येक सांध्याला, स्नायूला आणि ऊर्जा मार्गाला हलवणारी एक गतिशील क्रमिका आवश्यक होती, म्हणून सूर्यनमस्काराची रचना केली गेली. जबरदस्त गोष्ट अशी की या क्रमिकेत पुढे झुकणे, मागे वाकणे, संतुलन, श्वास रोखणे, जमिनीला स्पर्श करणे, छातीला दबाव देणे, कण्याला लवचिक करणे, अंगातील रक्तप्रवाह वाढवणे या सर्व क्रिया आहेत ज्यांचे वैज्ञानिक महत्त्व आजच्या आधुनिक फिजिओलॉजीने शतकांनंतर शोधले. सूर्यनमस्कार करताना पोटावरील अवयवांना हलका मसाज मिळतो, त्यामुळे पचनक्रिया सक्रिय होते. ढोली, छाती आणि फुफ्फुसांच्या हालचालींमुळे ऑक्सिजन अधिक प्रमाणात रक्तात मिसळतो, हृदयाचा ठोका स्थिर आणि सौम्य वाढतो. कण्यातील लवचिकतेमुळे नर्व्हस सिस्टीम उत्तेजित होते, ज्याचा थेट संबंध विचार आणि भावनांशी आहे. म्हणूनच प्राचीन ग्रंथ सांगतात की सूर्यनमस्कार चित्तशुद्धी करते, म्हणजे मनातील धुक्यासारखा गोंधळ हळूहळू दूर होतो. पण या प्रक्रियेची आध्यात्मिक बाजू आणखी आणखी खोल आहे. मानवाने जेव्हा आपला श्वास पूर्ण नियंत्रणात घेतो, शरीराची प्रत्येक क्रिया सजगतेने करतो आणि सूर्याच्या ऊर्जेला आदराने स्वीकारतो, तेव्हा मनातील अंतर्बोध म्हणजेच स्वप्रकाश जागृत होतो. सूर्यनमस्कार हे मूलतः जागृतीचे साधन आहे. ते शरीराचा जागरण नव्हे, तर मानसिक आणि आध्यात्मिक जागरण आहे. म्हणून सूर्यनमस्कार प्राचीन काळात फक्त व्यायाम नव्हते, ते आत्मसंस्काराची शिस्त होती. जो साधक रोज उगवत्या सूर्याला प्रणाम करतो, तो प्रत्यक्षात कालाच्या अनंत प्रवाहाशी, पृथ्वीच्या धडधडणाऱ्या लयेशी आणि स्वतःच्या चेतनेच्या खोल प्रवाहाशी समक्रमित होतो. त्यामुळे सूर्यनमस्कार हा फक्त 12 चालींचा संच नसून माणसाच्या अंतर्मनाला प्रकाशाशी जोडणारा एक जिवंत पूल आहे. असा पूल ज्यावरून गेल्यावर शरीर अधिक निरोगी, मन अधिक स्थिर आणि आत्मा अधिक स्वच्छ होतो.